दूषित पाणी दिल्याचा आरोप करत माण तालुक्यातील दहिवडी येथे नागरिकांचा नगरपंचायतीचा निषेध करत आंदोलनाचा इशारा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णवाव्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक फलटण येथे लोकप्रतिनिधींसह अनेकांनी केले छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन. कराड तालुक्यातील उमरज येथे छत्रपती शिवाजी महाराज यांना करण्यात आले अभिवादन. यशस्वी अकॅडमीने काढली मिरवणूक. कराड बेंगलोर महामार्गावर डेबेवाडी फाटा येथे ऊसाचा ट्रॅक्टर पलटी, महामार्गावरील वाहतूक काही काळ खोळंबली. पाटण तालुक्यातील सडावाघापूर ग्रामपंचायत अंतर्गत विविध विकास कामाचे मोरणा शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष रविराज देसाई यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न. पुण्याच्या शिवजयंती महोत्सव समितीच्या मिरवणुकीत सातारा जिल्ह्यातील कोरेगावच्या श्रीमंत हरजीराजे बर्गे प्रतिष्ठानचा चित्ररथ ठरला लक्षवेधी. जावली तालुक्याच्या दऱ्याखोऱ्यात दुमदुमला छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार. बामणोलीसह सर्वत्र उत्साहात शिवजयंती संपन्न. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय येथे शस्त्र प्रदर्शनाचे श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. सातारा शहरातील पोवईनाका शिवतीर्थ शिवजयंतीनिमित्त शिवभक्तांनी केली दिवाळी साजरी. सातारा शहरातील बॉम्बे रेस्टॉरंट चौकात दोघांना मारहाण करत पाच ते सहा जणांनी लुटले. सातारा शहर पोलीस ठाण्यात घटनेची नोंद. शिवजयंतीनिमित्त सावकार कॉलेजच्या विद्यार्थ्यांची सातारा शहरातून रॅली. रॅलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे समाज प्रबोधन. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयातील शस्त्रांची दुर्गनाथ ट्रेकर्सचे अध्यक्ष गणेश शिंदे यांनी नागरिकांना दिली माहिती. बिहार येथून पुसेगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या खुनातील फरार आरोपीला पोलिसांनी केली अटक. शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आला महाअभिषेक. सातारा शहरातील पोवई नाक्यावरील शिवतीर्थावर शंभर फुटी भगव्या ध्वजाचे श्रीमंत छत्रपती दमयंतीराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले अनावरण. शिवजयंतीनिमित्त सातारा शहरातील राजवाडा येथून काढण्यात आली शाही मिरवणूक. सातारा तालुक्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली ही मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी.